स्वराज्याचं स्वप्न सत्यात उतरवलं ते छत्रपती शिवाजी महाराज. ज्या वारसदाराने स्वप्न लिहिलं आणि पेललं ते छत्रपती संभाजी महाराज ह्यांना मी मानाचा मुजरा करते आणि माझ्या भाषणाला सुरुवात करते. छत्रपती शिवाजी महाराज की जय. ही किलकारी रायगडाच्या कणाकणाला, मराठ्यांच्या मनामनाला आणि काळाच्या क्षणाक्षणाला भेदून गेली. खऱ्या अर्थाने शिवबा स्वराज्य उभा करता झाला आणि शेतकऱ्यांचं, कामकऱ्यांचं आणि कष्टकऱ्यांचं राज्य निर्माण करता झाला. अशा खंडातलं सर्वात मोठं साम्राज्य होतं औरंगजेबाचं आणि अशा खंडातलं सर्वात महान साम्राज्य होतं माझ्या शिवबाचं. औरंगजेबाचं राज्य होतं मनभर आणि माझ्या शिवरायांचं स्वराज्य होतं कणभर. औरंगजेबाच्या डोळ्यात हे कणभर स्वराज्य का चालत होतं? त्याचं कारण होतं माझ्या शिवबाचं स्वराज्य होतं रयतेचं, माझ्या शिवबाचं स्वराज्य होतं जनतेचं. म्हणूनच स्वराज्यातली माणसं शिवरायांसाठी मारायला आणि मारायला घाबरत नव्हती. म्हणूनच त्या औरंगजेबाला माझ्या शिवबाचं स्वराज्य पाहिजे होतं, त्याला स्वराज्य संपवायचं होतं. आजवर ह्या देशात अनेक राजे महाराजे झाले, पण माझ्या शिवबासारखा स्वराज्य निर्माण करणारा एकही राजा झाला नाही. आयतं मिळालेलं पुढे चालवणं सोपं असतं, पण स्वतः राज्य निर्माण करणं अवघड असतं. तेच माझ्या शिवबानं करून दाखवलं. जगाच्या इतिहासात असा एक पहिला राजा होऊन गेला जो स्वतःसाठी नाही तर रयतेसाठी लढला. जगात सर्वात महान राजा कोण? तर फक्त आणि फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्यानंतर छत्रपती संभाजी महाराज. म्हणूनच म्हणते, अठरा रयतेचा राजा होता शिवबा, परस्त्री आई म्हणणारा राजा होता शिवबा, राजमाता महाजिजाऊचा छावा होता शिवबा आणि मराठ्यांची आन बान आणि शान होता शिवबा. आता सांगा, तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद.